साहेबांना त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करते आणि उपस्थित मान्यवरांना आणि इथे उपस्थित सर्वच कवी आणि कवयित्रींना स्नेहपूर्वक नमस्कार करते. मी विशाखा येवतकर आज आपणासमोर माझी स्वरचित कविता सादर करते आहे.
माझं दुसऱ्या नंबरवर नाव होतं सागर काळे. आता डबल
माझ्या कवितेचे शीर्षक आहे लढा अस्तित्वाचा.
याच्यानंतर.
लढा अस्तित्वाचा. वर्षातला एकच दिवस का ग, वर्षातला एकच दिवस का ग, तुझा जय जयकार ऐकू येतो, तुझा जय जयकार ऐकू येतो. आणि याच जय जयकारात त्या काळ रात्रीच्या अंधकारातला तुझा आक्रोश मात्र दबून जातो. आणि याच जय जयकारात त्या काळ रात्रीच्या अंधकारातला तुझा आक्रोश मात्र दबून जातो. आम्ही कुठे भेदभाव करतो, जे आवडलं ते करू देतो. आम्ही कुठे भेदभाव करतो, जे आवडलं ते करू देतो. जेथे वाटेल तेथे जाऊ देतो. आणि काही विपरीत घडले तर सारे म्हणूही लागतो, सारे म्हणूही लागतो, हिला सगळी सूट दिली, हिला सगळी सूट दिली, हीच आमची खरोखर खूप चूक झाली, हीच आमची खरोखर खूप चूक झाली. लेक वाचवा लेक शिकवा, लेक वाचवा लेक शिकवा, नारी शक्तीचा सन्मान करा. अहो हे सर्वत्र चोहीकडे आपण ऐकतो, हे सर्वत्र चोहीकडे आपण ऐकतो. अहो पण रात्री अंधारात मुलीला एकटी बघतात, अहो पण रात्री अंधारात मुलीला एकटी बघताच कित्येकांच्या गिधाड नजरेतला, कित्येकांच्या गिधाड नजरेतला अन क्रूर मनातला नराधम कसा काय जागा होतो, क्रूर मनातला नराधम कसा काय जागा होतो. गगन भरारी घेणाऱ्या, गगन भरारी घेणाऱ्या प्रत्येकच साऊच्या लेकीमध्ये खूप मोठ्या मोठ्या इच्छा आकांक्षा आहेत. गगन भरारी घेणाऱ्या प्रत्येकच साऊच्या लेकीमध्ये खूप मोठ्या मोठ्या इच्छा आकांक्षा आहेत. पण एकीकडे मात्र बाहेर पडणाऱ्या प्रत्येकीच्याच मनात एक निर्भया आहे, एक निर्भया आहे. मुक्त फिरायचंय, स्वच्छंद होऊन जगाला अनुभवायचंय, मुक्त फिरायचंय, स्वच्छंद होऊन जगाला अनुभवायचंय. अशा असंख्य भावनांचा उद्रेक आहे, अशा असंख्य भावनांचा उद्रेक आहे, एक आक्रंदन आहे. तेव्हा तेव्हा झटकुनी अंधकार मरगळ सारी, तेव्हा झटकुनी अंधकार मरगळ सारी, तू सज्ज हो, तू सज्ज हो. कन्या भगिनी, कन्या भगिनी, सखी माता, सहचारिणी अशा कितीतरी रूपांमधून व्यक्त होतेस तू. कन्या भगिनी, सखी माता, सहचारिणी अशा कित्येक रूपांमधून व्यक्त होतेस तू. उमटवतेस ठसा सर्वत्र तुझ्या अस्तित्वाचा, उमटवतेस ठसा सर्वत्र तुझ्या अस्तित्वाचा.
जीवनातल्या आव्हानांना लीलया पेलताना, जीवनातल्या आव्हानांना लीलया पेलताना, ध्यास सतत तुझ्या मनी, ध्यास सतत तुझ्या मनी, जग सुंदर करण्याचा, जग सुंदर करण्याचा. धन्यवाद. आपण सर्वांनी माझी कविता ऐकून घेतली त्याबद्दल आपले मनस्वी आभार आणि आयोजकांनी मला इथे कविता सादर करण्याची संधी दिली त्याबद्दल सर आपले सुद्धा आभार. धन्यवाद.